ही एकदम जबरदस्त मोठ्या साईजची आहे बघा. परत एकदा आईने पकडले. अशी पकडायची पिंके. <laughs> हात तसे पकडले बघा पिंकीने.
पाणी होतं ना
ही एकदम मोठ्या साईजची आहे बघा. तर चला आपल्या लोकेशनवरती येऊन पोहोचलो आणि इथं जे ना पडीक शेत आहेत, तर त्याच्यामध्ये ना चांगल्या मोठ्या मोठ्या खेकडे असतात, तर तिकडे येऊन पोहोचलोय सुद्धा. आणि आता आहे ना लगेचच उजडून बघू आता खेकडे किती भेटतात. आणि आता आहे ना बारीक बारीक पाऊस सुद्धा आहे ना पडायला लागला आणि असा पाऊस पडतोय ना तेव्हा खेकडे वरती येतात मग येतातच. तर चला आता जाऊन बघू तिकडं शेतांमध्ये. तर बघू शकताय आता आम्ही ना सुरुवात सुद्धा केली शेतामध्ये ना, आता उतरलोय. एकदमच आहे ना पडीक शेत आहेत ही, पूर्ण आहे ना अजिबातच हे काही चालू शेत नाही, आता पडीक शेत आहेत आणि त्याच्यामध्ये ना खेकडे सुद्धा आहे ना मग असतातच. तर आता इकडं आलोय. दुपारी आहे ना इतका जोरात पाऊस झालाय ना, त्याच्यामुळे ना आजच्याला म्हणलं खेकडेला जाणार आहे. तर आलोय आता बघू किती कशा काही खेकडे भेटतात ना, बघू आपण आता जाऊन. दिसले बघा पहिलीच खेकड पिंकीला दिसली आणि रोहिदास तिकडे गेलाय, त्याला तर नाही दिसली. एका साईडला बघा, ह्या साईडला पहिलीच खेकड आणि बघा एकदम
बघा एवढ्या लांब कशी काय आली ती?
इथं जवळच आहे ना शेत आहे, त्याच्यामध्ये ना पाणी साचतंय, तर साईडला सुद्धा आहे ना चरायला निघतात बघा.
किती मोठी आहे ना.
चांगली साईज भेटली. रोहिदास तिकडं पुढे गेलाय आणि आम्ही चाललोय. इथं साईडलाच होती बांधाच्या शेजारी आणि तो गेलाय अशा रस्त्यानेच. बघा पाणी सुद्धा आहे ना चालू झालंय बघा. पाऊस बराचसा पडलाय त्याच्यामुळे ना पाणी चालू झाले. इकडे आहे ना इकडं खेकडे असतात, तर तिकडे जाऊन बघणार आहे आता.
काळा हा इकडे मोठा हा.
इकडे इकडे इकडे. तर पिंकीला इथनं खेकडे दिसलेत बघा. इतके आतमध्ये दोन आहेत, दोन
दोन हात हे रटे. हा, दोन आहे, दोन दोन दिसते बघा मला.
बघा. इतकी जबरदस्त सुरुवात झाली ना एकदमच दोन डायरेक्ट. बघा ही साईज आहे ना, ही साईडची एकदम काळी जरत आहे, ही सफेद आहे थोडी, एकच नांगोळ आहे त्याला. तर लगेचच आहे ना तीन खेकडे झाल्यात बघा लगेचच. आणि अजून सुद्धा आहे ना इतका पाऊस सुद्धा नाही, पहिलाच वळवाचा पाऊस पडलाय आणि आम्ही आलोय आजच लगेच. तर खेकडे बघा सुरुवात झाली आणि आम्ही अजून आहे ना आतमध्ये घुसलो पण नाही, अजून इकडं या साईडला जायचंय. चला तिकडं जाऊन बघू, नाही तर हे ना सगळं गंडूळ जाईन पाणी पुढं आणि खेकडे काही दिसायचे नाही. खालच्या बाजूने येऊ.
आधी काळी दिसली मागून किती पण आणणार.
पिंके, तर पिंकीला दिसली आणि त्या दोन्ही पण पिंकीलाच माहीत तीन खेकडे दिसल्यात पिंकीलाच. पहिलेच आहे ना रस्त्यामध्ये सुद्धा तिलाच दिसलेली, आता इथं सुद्धा आहे ना तिलाच दिसलेले दोन्ही पण खेकडे, मग तीन झाल्यात.
इकडं हा.
बघा रोहिदासला सुद्धा परत एकदा दिसले. कुठे? हा बघा काळी जरा बघा पाण्याच्या पाण्यामध्ये कसे बसले बघा, एकदम मोठ्या साईजचे खेकड भेटले बघा, एकदम जबरदस्त आहे.
पाण्यात.
आणि आता बाहेर निघाले सगळे खेकडे, पाणी झालंय. घे चल. हे पिंके पिशवी आण,
इकडं.
आई पशी जे पिशवी, ही एकदम जबरदस्त मोठ्या साईजची आहे बघा. लगेचच चार तर झालेत खेकडे. तर आता आहे ना इतकी मजा वाटायला लागली ना.
काय?
तुझ्यापाशी बॅटरी आहे ना, मग ते मोठं उजेड कर ना त्याचा साईडला. हा
मोठा
दाखव इकडे चल.
असा
हा बारक्या साईजचे पण एकदम बिळाच्या जवळ आहे, काय सांगता येत नाही भेटन म्हणून. बारक्या साईजचे जास्त काही मोठी नाही, काळे जरा ते घ्यायला तर लागणार आहे, कारण तर आहे ना खेकडे काही जास्त मग अजून बरोबर निघालं नाही बाहेर. वाळवाचा पाऊस पडतोय आणि जास्त नाही, तो असा अधूनमधून पडतोय ना, त्याच्यामुळं खेकडे बरोबर अजून बाहेर नाही. असा पाऊस चालू झाला नाही एकदमच लागूनच राहिला ना, मग खेकडे ना एकदम बाहेर निघतात बिळामधनं आणि चांगलं मग आहे ना या साईडला भेटतात.
इकडं नका.
तर अशा ह्या साईडला आहे ना एकदम मोकळ्या मैदानामध्ये असतात, पण अजून तर काही खेकडे जास्त बिळ आहे ना फक्त खोलल्यात, पण बिळांपाशी जे खेकडे. ए पिंके दिसते का एखादी तिकडं?
इकडं माळाला.
इकडं धर ना मग पाटक्याने.
मोबाईल नाही मान हातात.
ए पिंके जा पकड तिकडं खेकडे बघ आईपाशी. तर आईला दिसले एकदमच मोठ्या साईजचे आणि काळे जर ते.
इकडं
नीट पकड पिंके.
काय
अरे अरे जाम धर ना बाबा ती.
आता काटात घे.
अरे हाताने, अरे जाय ना.
घेते घेते तर काटा जाऊ दे.
ए ये पिंके इकडे. तर पिंकीने बघा या साईडला घालवले आत. थांब थांब, मी आणतो पकडून, चल. ये ये तिकून ये. रोहिदासला बोलवतोय आता, एकदम अडचणीत आहे. ये वरच्या साईडने ये तिकडून. बघा पिंकीने इकडं पार घालवले आणि इतकी अडचण आहे ना या साईडला. हा ये तिथून समोर ये खाली. बघ इथे इतकी मोठी खेकड आहे ना पिंकीने घालवलेली बघा.
मला पकडता नाही आली.
तर पिंकी आहे ना काठीने पकडत होती, त्याच्यामुळे ना इतकी तारमळ झाली आमची. बघा रोहिदासने पकडून आणले आणि इथं आहे ना एकदम बाबळीचं झाड होतं, त्याच्यामुळे ना इथनं काही जाता नाही आलं. तर पिंकी आहे ना बरोबर पकडत नाही, काठीने पकडते खुशाल, त्याच्यामुळे ना घालवली होती. बघा इतक्या खेकडे झाल्यात, एक नंबर आहे. निसते आहे ना आता मोठ्या मोठ्या भेटल्यात बघा, जबरदस्त. पिंकी काय होतंय, घालवले असते आता खेकड.
काय नाही.
मग पिंकीने तर घालवलेलीच.
हा. एवढा मैदानीला असून
इथं आहे ना एकदम मैदानीला होते बघा इथं. तर पिंकीने इथनं आहे ना आतमध्ये गेलती खेकड घालवलेले. तर चला
तुला पिशवीत ठेवली आम्हा आता. पायात घाल.
रोहिदासला सुद्धा एक भेटलंय. मोठे आहे का बारीक?
बारीकच आहे थोडं.
हा तरी चांगली साईज आहे ना, मग मीडियम साईज आहे, इतकी पण बारीक नाही.
हे हा असं.
दाखव. तर बघा इथं आईला सुद्धा एक भेटली, इतकीच रोहिदासने सुद्धा आणली.
इकडं काय
बघा ही चांगल्या साईजची आहे, म्हणजे रोहिदासने आणली ना त्याच्यापेक्षा थोडी मोठी साईज आहे ह्याची.
बरे मोबाईल.
तर बघा भरपूर खेकडे आता भेटायला लागल्यात. तर कालवण तर होणार आहे, भरपूर झाले बघा खेकडे. तर बघा हे असं निवळ पाणी असतंय ना ह्याच्यामध्ये, तर लगेचच खेकडे दिसतात. पण आपण वरच्या साईडने आलो ना तर गंडूळ होतंय पाणी. हाय तिकडं
तर आहे पण पाण्यात ते मोबाईल.
बघू बरं. बघा परत एकदा आईने पकडले.
पिशवी.
हे पिंकी पिशवी धर बरं एका हाताने. तर भेटायला तर लागल्यात खेकडे. या साईडला आहे ना झाड आहेत मोठे मोठे आणि त्याच्यामधनं ना पाणी साचलंय, त्याच्यामुळे ना निघाल्यात खेकडे बाहेर. बघा या साईडला आहे ना पाणी वाहत आहे. हे असं वाहत पाणी असलं ना तर निवळ सुद्धा असतंय बघा. या साईडला आहे ना निवळ आहे पाणी.
दे जा बॅटरी.
तरी जायला आणू पण.
बेडूक बघा किती मोठा आहे. तर ह्या साईडला ना पाणी आहे जास्त ह्याच्यामध्ये तर आहे ते.
इथं आहे.
येस, कुठे आहे?
इथं पण आहे. पकड का मी?
हा, चांगलेच मोठ्या साईजचे आहे, एकदम मोठी साईजची भेटली बघा परत एकदा. आणि त्या पाण्यात नाही ना काय खेकडे बाहेर निघतात, कारण तर आहे ना जास्त पाणीमध्ये.
बाया किती मोठे आहे.
हा, आणि एकदम काळे जर ते बघा, अशी पकडायची पिंके. <laughs> हात तसे पकडले बघा पिंकीने आणि एकदम जबरदस्त साईजची. आणि खेकडे ना भरपूर झालेत बघा, 7, 8, 10 तरी झाले असतील खेकडे, इतक्या भेटल्यात आता. आणि एक नंबर. आणि रोहिदास ना तिकडे गेलाय, तिकडे बघतोय बघा. ह्या अशा पाण्यामधनं ना काय खेकडे बाहेर निघतात, कारण तर आहे ना जास्त पाणी होते ना त्याच्यामधनं चरायला बाहेर निघतात. बघा रोहिदासला सुद्धा आहे ना एक भेटलंय.
इथं ह्या इथं एक आहे. तो
हा,
जाईन तिकडं.
तर माझ्या हातात आहे ना मोबाईल पण आहे आणि बॅटरी पण आहे. पकड बरं, येईन का?
त्याच्या हातात पण आहे खेकडा.
रोहिदासने पण आणले तिकडून एक. बघा, दोन पकडले इकडे रोहिदासने.
दोन दोन.
तर ह्याच्यामध्ये सुद्धा ना बऱ्याचशा खेकडे असतात, पण हे ना लय गाच पण झाले त्याच्यामध्ये ना, शिरायला जागाच नाही. आणि जरी आतमध्ये गेलो तरी काही खेकडे दिसायचेच नाही, इतकं गावात आहे त्याच्यामध्ये. बघ हे आतमध्ये शिरले अशी अडचण आहे. आणि खेकडे तर आहे ना भरपूर आहे ह्याच्यामध्ये, पण काय पकडायला अजिबातच जमत नाही ह्याच्यामध्ये. तर रोहिदासला आहे ना परत तिकडे दिसले, पण इतके वेल आहेत ना. <laughs> बघा भेटले का नाही?
गेली.
गेले वाटतं.
थोडी वारे
नाही ते लय वेल आहे त्याच्यामुळे ना जमतच नाही अजिबात.
तास.
बघा इतकं पाणी आहे ह्याच्यामध्ये, हे सगळे ना वेल आहेत आणि त्याच्यामध्ये ना हे जागे जागे पाणी आहे ना. मोठे साईजचे होते का? परत एकदा आहे ना दोन खेकडे बघा इथं एक मागाशी आणि आता लगेचच इथं. हा, खेकडे आहे ना भरपूर खेकडे आहेत, पण ह्या गवतामुळे ना काही भेटतच नाही. शिरलोय ते आतमध्ये शेतामध्ये, पण लय जास्त अडचण आहे. बघू बरं आता परत तिसरी खेकड भेटली का? भेटली का आता तिसरी का गेली?
आताशी पकडले बघा, दोन घालवले आणि हे बारक्या साईजचे.
दोन तर याच्यावरून मोठ्या होत्या, पण ही लहान भेटली.
हा, एक तर भेटली, ह्याच्यापेक्षा दोन आहे ना मोठ्या होत्या, पण त्या काय भेटल्या नाही. ज्या खेकडे मोठ्या आहेत ना त्या बिळ सोडून आहे ना अजून साईडला आल्याच नाही, कारण तर आहे ना पाऊस असा पडतच राहिला ना तर मग बरोबर आहे ना खेकडे साईडला निघतात.
तिकडून जावं लागतं.
बघा तरी चांगल्या मोठ्या साईजचे, मग इतकी पण बारीक नाही. आणि बघा बऱ्याचशा खेकडे पकडल्यात आम्ही. तर बघा आता आहे ना बाहेर निघून आलोय, खेकडे ना खेकडे सुद्धा भेटल्यात. मग पहिल्यांदा चालतो आणि इतक्या तरी खेकडे भेटल्यात. आणि तरी सुद्धा आहे ना पाऊस चालू लागतोय त्याला, पाऊस असं चालू झाला ना मग इतके खेकडे भेटतात ना. दाखव बरं. तर बघा भरपूर तरी सुद्धा आहे ना कालवणासाठी आहे ना इतके खेकडे भेटल्यात ना. जास्त आहे ना वरती तर बारक्या साईजचे, खाली आहे ना थोडे मोठ्या साईजचे आहेत.
घरी दाखवू ना.
तर चला घरी आहे ना वतून दाखवतोय परत एकदा जाऊन. तर चला आता घरी भेटू आणि तिकडे ना खेकडे सुद्धा आहे ना टपमध्ये काढू बाहेर, किती भेटल्यात ना आपल्याला ते दाखवतोय तुम्हाला. तर आता आहे ना घरी सुद्धा येऊन पोहोचलोय. आता आहे ना खेकडे वतून दाखवतोय तुम्हाला. भरपूर सापडल्यात खेकडे मग.
ते आता दिसतील बाहेर. ते पाणी पाणी होतं ना,
ते आता आहे बघा इतके खेकडे सापडल्यात आणि तरी सुद्धा आहे ना पाऊसच नाही, वाळवाच्या पावसाच्या इतके खेकडे आणल्यात.
कारण
आणि त्याच्यामध्ये आहे ना 4-5 तर एकदम मोठ्या साईजचे आहेत खेकडे. ते साईडला आहे, इकडे एक आहे, तिथं खाली एक आहे आणि सफेद एक आहे, पण त्याला एकच नांगोड आहे.
नांगा खाशीला.
घेऊन घ्यायच्या त्या आता चांगल्या स्वच्छ.
बस
बघा भरपूर खेकडे झालेत.
ते पाणी वरती टाकलं.
ते पाणी ओतून घ्या आता.
ते जातील. चला थोडस
ते जा निघून. बघा आता चांगलं घेऊन आल्यात आणि एकदम स्वच्छ दिसायला लागले बघा. एकदमच मोठ्या साईजचे आहेत, 2-3 खेकडे ना.
या दोन मी पकडल्यात ना.
हा तू पकडल्यात ना पिंकी.
आ
तर एक तर आहे ना ह्याच्यातली कंचे तर आहे ना ही किंवा ती, त्याच्यातली एक तर पिंकीने घालवलेली, पण आम्ही आहे ना एका अडचणीमध्ये जाऊन आहे ना हे पकडली रॉयदसने.
जाऊ
एकदमच मोठ्या साईजच्या भेटल्यात. तर आता आहे ना बराचसा उशीर झाला, त्याच्यामुळे ना रेसिपी तर काय आता बनवायची नाही, सकाळच बनवायची. तर परत एकदा ना सकाळ दाखवतो तुम्हाला खेकडे मोडत्या वेळेस. बघू सकाळच भेटू आता. तर रात्री आहे ना खेकडे आणलेले आहेत ना, ते आता आहे ना मोडायच्यात. तर तुम्हाला परत एकदा दाखवतोस. हे वधभर पिंके. तर बऱ्याचशा आहेत आणि त्या टपमध्ये आहे ना एखाद्या वेळेस बसायच्या नाही, मग बसतील पण त्याच्यात नाही ना बाहेर निघतील एखाद्या वेळेस. तर या साईडला ना रोयदा जाळ बनवतं, लोळ्यांचे जाळ येते बारकांले. तर आता आहे ना लोळ्यांचा सीजन आलाय, त्याच्यामुळे ना बनवून घेत आहे. बघा पिंकीने खेकडे सुद्धा वाटल्यात. बघा ह्या रात्रीच्या खेकडे आणि एकदमच मोठे मोठे आहेत. बाकीच्या आहेत तर 4-5 तरी आहेत म्हणायला बारक्या साईजच्या, पण इतक्या पण बारीक नाही, मीडियम साईजच्या आहेत. तर त्याच्यामध्ये आहे ना जास्त पाणी असलं ना तर खेकडे काही जास्त बाहेर नाही निघायचे. बघा आता बसल्या चांगल्या आणि त्या पण आहे ना पहिल्याच पावसाच्या आणि पहिल्याच खेकडे. बघा ही एकदम मोठ्या साईजचे बघा. परत इथं एक खाली आहे, त्याच्यानंतर इथं सुद्धा एक आणि ही एक आहे. 4-5 तर आहे एकदमच मोठ्या साईजच्या आणि बाकीच्या आहे ना मीडियम साईजचे एक आहे. तर बघा आता आहे ना पिंकीने मोडायला सुरुवात केली, पहिलीच खेकड.
आधी पहिले नांगोड्यात मोडून घ्यायला लागत्यात, त्याच्यानंतर या नांगे आहेत त्या.
आणि पहिल्याच पावसाचे खेकडे आहेत, हे साईडला भरीव असणार आहे. बघा इतक्या झाल्यात, 3 तर मोडल्यात लगेचच.
सगळी मोडायचे.
हा सगळे घ्या ना मोडून.
ही मोठे आहे ना आता मोठे.
हा तर बघा आता किती खेकडे आहेत त्या तुम्हाला दाखवतोय. मोजभर पिंके.
4 5 6 7 8 9 10 11 12.
तर बघा सगळे खेकडे आहे ना 12 खेकडे भेटल्यात.
12 खेकडे आहे बघा.
हा
ताट भरल्यात दोन्ही पण.
आणि हे इकडं नांग्या आणि नांगोडे.
बघा पहिले तर आहे ना नांगोडे घेतल्यात पिंकीने. तर बघा आता आहे ना पिंकी खोलते खेकडे.
आधी साफ करून घेते मी.
हा.
भरीव खेकडे आहे.
दाखव बरं.
बघा.
मांद जर जास्त असलं ना तर भरीव असतातच खेकडे. आणि बघा हे खेकडे ना भरीव आहे आणि मांद बघा किती आहे ह्याच्यामध्ये, त्याच्या कवटेमध्ये. आणि थोडी ताकद पण लागते ना, ते समजायचं की खेकडे भरीव आहेत. आणि जे लगेचच निघतंय ना त्याचे कवटे तर ते ना भरीव नसतं जास्त. तर बघा बरंच मांद सुद्धा आहे ह्याच्यातलं आहे ना. बाकीच्या एखाद्या वेळेस भरीव नसणार आहे, जे थोडे सफेद दिसतात ना ते लगेच खोलणार आहे. ह्याच्यामध्ये मांद आहे का नाही, कमी आहे ना त्याच्यात?
कमी आहे.
तर ह्याच्यामध्ये आहे ना कमी मांद आहे. मग अजून आहे ना पहिलाच पाऊस आहे त्याच्यामुळे ना जास्त भरीव नाही झाले अजून. तर आता ना पिंकी साफ करून घेते खेकडे सगळ्या. तर ना रेसिपी तर काय दाखवायला जमायचं नाही, कारण तर आहे ना आता जाळी टाकायला जायचं आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.